प्रार्थना. दाविदाचे स्तोत्र. एक हे परमेश्वरा, तुझ्याकडे मी आपले चित्त लावतो. दोन हे देवा, तुझ्यावर माझी श्रद्धा आहे, माझी फजिती होऊ देऊ नकोस, माझ्या वैर्यांना माझ्यावर विजयी होऊ देऊ नकोस. तीन तुझी कास धरणारा कोणीच फजीत होत नाही, निष्कारण कपट करणारे फजीत होतात. चार हे परमेश्वरा, तुझे मार्ग मला दाखव, तुझ्या वाटा मला प्रकट कर. पाच तू आपल्या सत्पथाने मला ने, मला शिक्षण दे, कारण तूच माझा उद्धारक देव आहेस, मी तुझी नित्य प्रतीक्षा करतो. सहा हे परमेश्वरा, तू आपला कळवळा व वात्सल्य आठव, ती पुरातन काळापासून आहेत. सात हे परमेश्वरा, माझी तारुण्यातली पातके व माझे अपराध आठवू नकोस, तू आपल्या वात्सल्यानुसार माझे स्मरण कर. आठ परमेश्वर उत्तम व सरळ आहे, म्हणून तो पातक्यांना सन्मार्ग दाखवतो. नऊ तो नम्र जनांना न्यायपथाला लावतो, तो दीनांना आपला मार्ग शिकवतो. दहा परमेश्वराचा करार व त्याचे विधी पाळणाऱ्यांना त्याचे सर्व मार्ग वात्सल्यमय व सत्यपूर्ण आहेत. अकरा हे परमेश्वरा, तू आपल्या नावासाठी माझ्या दुष्टाईची क्षमा कर, कारण ती फार झाली आहे. बारा परमेश्वराचे भय धरणारा असा मनुष्य कोण? त्याने जो मार्ग धरला पाहिजे त्याविषयीचे शिक्षण तो त्याला देईल. तेरा त्याचा जीव सुखासमाधानाने राहील, त्याचे वंशज पृथ्वीचे वतन पावतील. चौदा परमेश्वराचे सख्य त्याचे भय धरणाऱ्यांबरोबर असते, तो आपला करार त्यांना कळवील. पंधरा माझे नेत्र परमेश्वराकडे नित्य लागले आहेत, म्हणून तो माझे पाय जाळ्यातून सोडवील. सोळा माझ्याकडे वळून मला प्रसन्न हो, कारण मी निराश्रित व दीन आहे. सतरा माझ्या मनावरचे दडपण काढ, माझ्या संकटातून मला सोडव. अठरा माझी दैन्यावस्था व माझे कष्ट पाहा, माझ्या सर्व पापांची क्षमा कर. एकोणीस माझे वैरी पाहा, ते फार झाले आहेत, ते अत्यंत कठोरपणे माझा द्वेष करतात. वीस माझ्या जीवाचे रक्षण कर, मला मुक्त कर, मी तुझा आश्रय धरला आहे म्हणून माझी फजिती होऊ देऊ नकोस. एकवीस सात्विकपण व सरळपण माझे संरक्षण करोत, कारण मी तुझी प्रतीक्षा करीत आहे. बावीस हे देवा, इस्राएलास त्याच्या सर्व संकटांतून सोडव.